महात्मा गांधींनी ज्या भारताचे स्वप्न पाहिले होते त्यामध्ये केवळ राजनैतिक स्वातंत्र्य नव्हते, तर त्यासोबतच एक स्वच्छ
ज्या भारताचे स्वप्न पाहिले होते त्यामध्ये केवळ राजनैतिक स्वातंत्र्य नव्हते, तर त्यासोबतच एक स्वच्छ व विकसित देशाची
व विकसित देशाची संकल्पना होती.
संकल्पना होती. महात्मा गांधीजींनी
महात्मा गांधीजींनी गुलामीतून भारत मातेला मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून दिले.
गुलामीतून भारत मातेला मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून दिले. आता भारत मातेला
आता भारत मातेला अस्वच्छतेकडून मुक्ती देऊन
अस्वच्छतेकडून मुक्ती देऊन देशाची सेवा करणे
देशाची सेवा करणे
आपले आद्य कर्तव्य आहे.
आपले आद्य कर्तव्य आहे.
मी शपथ घेतो की
मी शपथ घेतो की मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागृत राहील त्यासाठी वेळही देईल.
मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागृत राहील आणि त्यासाठी वेळही देईल. दरवर्षी शंभर तास म्हणजेच प्रत्येक आठवड्यातून दोन तास श्रमदान करून स्वच्छतेच्या संकल्पनेला
दरवर्षी शंभर तास म्हणजे दोन तास श्रमदान करून स्वच्छतेच्या संकल्पनेला पूर्ण करेल.
पूर्ण करेल. मी स्वतः घाण करणार नाही
मी स्वतः घाण करणार नाही आणि
आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही.
दुसऱ्याला करू देणार नाही.
सर्वप्रथम मी स्वतः माझे कुटुंब, माझी गल्ली, माझे गाव तसेच माझ्या कार्यस्थळापासून
सर्वप्रथम मी स्वतः माझे कुटुंब, माझी गल्ली, माझे गाव तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेन.
या कामास सुरुवात करेन. मला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहे
मला हे मान्य आहे जगामधील जे देश स्वच्छ आहे त्याचे कारण
त्याचे कारण त्या ठिकाणचे नागरिक
त्या ठिकाणचे नागरिक
स्वतः घाण करीत नाही
स्वतः घाण करीत नाही
व घाण होऊ देत नाही.
व घाण होऊ देत नाही.
या विचाराचा मी गावोगावी व गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेल.
या विचाराचा मी गावोगावी गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेल.
मी आज शपथ घेतो की
मी आज शपथ घेतो की
की आणखी शंभर लोकांनाही
आणखी शंभर लोकांनाही घ्यायला लावेल,
घ्यायला लावेल, तेही माझ्यासारखेच
तेही माझ्यासारखे स्वच्छतेसाठी
स्वच्छतेसाठी शंभर तास देतील.
शंभर तास देतील.
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
मला माहित आहे की स्वच्छतेच्या दिशेने
मला माहित आहे की स्वच्छतेच्या दिशेने
टाकलेले माझे एक पाऊल
टाकलेले माझे पाऊल संपूर्ण देशाला
संपूर्ण देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल.
स्वच्छ करण्यासाठी मदत करेल.
जय हिंद, जय भारत.
जय हिंद, जय भारत.